तुम्हीच बसवाय.
आता आम्ही आमच्या वहिनीचं लक्ष्मी
कसली पिलं
काय मोठ्या डाव्या साईडला मग
बघायला आलो.
बसवाय नाही त्याला
बघू शकता मागे तयारी चालू.
तिला खर्च पुरा उठते खर्च शंभर रुपये किलोला.
टाक गुरुफुल एकच बसविलेली का
<laughs>
का अंगाची बायकोनं लयच प- काम केलंय.
ते म्हणतात दुसरी लक्ष्मी कुठे
आमच्या ह्या वहिनीनं एकच लक्ष्मी बसवली, <laughs> थोरल्या वहिनीनं.
थोरल्या वहिनीने अजून माझं नाव बरडाचं नाव
आता इथली लक्ष्मीच गायब आहे, त्यांची बी लक्ष्मी आली नाही दुसरी, म्हणून ही गायब आहे.
आता येईल.
<laughs> म्हणून एकच
मग तिने एकच बसली म्हणायचं,
ताईला पाठव ताईला.
बसवली आहे. हा टोका त्यांचा मिट्टू या, ती काही बोलत नाही, मुटू मुटू बी करीत नाही.
त्याला म्हणायचं आलं ना आलं नाही, मग त्याने एकच बसली. माझं नकोय बाबा.
<laughs> त्यांचंही माकड आहे. <laughs> तुमचं लक्ष्मी जरा काळ्या दिसेल का?
नाही बाबा, बरं पण सांगते.
ए, सांग ना कोणीकडे बघायली
काय आलंय भारी बघायला लागली, समोर बघायला लागला लक्ष.
हा
सरळ चांगले बघायलात की,
ह्याच्यात अजून एक दगड आला हो.
हा
चांगले दिसायलात की.
होय, ह्याच्यात अजून एक दगड आला, हाला हालायला लागली.
दगड आणू.
हम्म त्याच्यात एकच मोठा दगड ठेवला तुम्ही.
होय बघा आमच्या आंटींचं वहिनीचं डेकोरेशन किती सुंदर आहे.
थांबा.
हम्म हम्म
ह्यांच्यात पावसाळ्यात सुद्धा आंबे लागली का इथं.
हम्म बघा मिरच्या बी लागल्यात मला.
<laughs> मिरच्या बी लागल्यात,
आहे का ना?
ह्याला मोदक बी लागलेत वरी.
आता काय करायला हो, मला काय करायला द्या असा इथे बल्ब सोडू द्या अगोदर.
हम्म
सोडा सोडा, अजून काय नाही तर
हा
हम्म सोडा सोडा, अजून डेकोरेशन राहिलंय बापू
लक्ष्मीच बसायला अगोदर तिथे बसवायचे मी अजून खालचं ते सगळं.
हो, डेकोरेशन राहिले तरी तुम्हाला ते इथे बल्ब एक बसवला म्हणजे पॅक, तेव्हा ती लाईट राहणार, लाईट गेली तरी.
आमच्या चुलते. हम्म खरे. हा चार्जिंगचा बल्ब लागेल इथं बसवा लागेल.
हा चार्जिंगचा बल्ब लागेल.
हा सारखं
दगडं कशाला लागले इथे आणायचं की
आता वास्कात घालायचे.
इटात इटात वजन आहे ठेव काशा.
काय
हे लक्ष्मी हलू नये म्हणून दगड ठेवायला लागला.
तू बस आता पोळी
मगापासून विचारायले येतात का नाही पोळी बनायला, एक पोळी पोळी बनायला.
हा ये सिधू, हा
बारकूस अरे बारकूस आहे
या असं वडू नको त्याला.
सिधू इकडे.
नको तुला हाणायला बघ
ए पोरा इकडे हे बघ
ए काय चाललं रे बा,
म्हणून लागतंय.
जरा इथं छाती निघाली.
जमला आता ते.
माहिती असते का मोठ्या भावाला
बघा किती सुंदर आहे.
हा
चांगली दिसती हो तशी छोटी.
ती झाली कोणावली दिसली मीनामुळे येऊन
मा-
<laughs>
ती लोंबालेल्या काकड्याच्या पिशव्या आणि विष्णूच्या बायकोनी
त्याला तसं मागं वापस बोलू
ए हे आमचा दगड्या नाही गप दगड्या,
त्या ज्ञानीची. हा, हा.
ते आपला कसं मोठा बल्ब सोडते
तुला मार खायचा का दगड्या? बघा आमच्या ह्याला पिलवड म्हणून इथं बसवायचं आता आम्हाला.
तुला कळतंय का काही?
आता ही लय सती होती बसवायला माय.
वापस बोलू लागते, मोठा भाऊ असते
ही लय सती ती काही कडची लक्ष्मी.
काय सोडू
एक सती होती रे बिल्या.
एक दिसती दिसती
सुतळ देऊ का? हाय ते हे कर
हाय आता ह्यालाच बांधते मी.
आणि हे बाब्या, ह्याचं नाव बाब्या, ह्याचं नाव दगड्या.
ना दगड्या गपन
हे दगड्या ते नवीन आणलं उडू नको.
काय ते फुलं त्या दिवशी लई चांगले दिसले नाही, आज मायला कसं झालं ना?
काय हो
आज जरा उदास झालेत का बापू हे?
बाबा बापू आधी तोच करीत तो बी तसंच मग.
बापू ह्यांनी हे चुलीत टाकली असती ती.
हळदी कुंकाचे असेच बरं गप्पा र.
काढायला पाहिजे हव्याला असतं ते जरा.
हम्म. हे असं चमकी लावली.
कुठे चमकी?